घर खरेदी हे आपल्यापैकी अनेकांचं स्वप्न असतं. आपलं स्वतःच्या मालकीचं घर असणं हे स्वप्न पूर्ण करण्याकरता आपल्यापैकी सगळेच जण धडपडत असतात. मात्र बदलत्या काळात घरांच्या किमती ज्या प्रमाणात गगनाला भिडलेल्या आहेत त्यामुळे आपल्यापैकी बहुतांश लोकांना हे घराचं स्वप्न साकार करण्याकरता कुठून ना कुठून गृहकर्ज किंवा मालमत्ता कर्ज घेण्याची आवश्यकता निश्चितपणे भासते. आज ज्या मालमत्तांची खरेदी विक्री किंवा व्यवहार असे होत आहेत त्या व्यवहारांपैकी बहुतांश व्यवहार हे कर्जाच्या रकमेवर करण्यात आलेले आहेत आणि त्यामध्ये गैर असं काहीच नाही. आपल्याकडे जर आज पैसे उपलब्ध नसतील तर ते आपण कर्जाच्या स्वरूपातनं उपलब्ध करायचे, ते भांडवल उभं करायचं, घराची खरेदी करायची आणि टप्प्याटप्प्याने ते कर्ज मासिक हप्त्यात फेडून टाकायचं. हे तसं म्हटलं तर अतिशय उत्तम संकल्पना आहे. पण प्रश्न कधी येतो, जेव्हा आपण खरेदी केलेल्या मालमत्तेमध्ये काही अडचणी निर्माण होतात तेव्हा घेतलेलं गृहकर्ज, त्याची परतफेड, त्याच्याकरता देणारे आपले मासिक हप्ते या सगळ्यांचा वाढीव बोजा आपल्यावर पडतो. बरेचदा काय होतं, जसं मध्यंतरी काही ठिकाणी झालं की खूप मोठ्या प्रमाणावर अनधिकृत बांधकामं पाडण्यात आली. आता जी बांधकामं पाडण्यात आली त्यांचे करार नोंदणी करण्यात आले होते, त्याच्याकरता सरकारने सगळ्या प्रकारचं शुल्क आकारलं होतं. एवढंच कशाला, विविध बँका आणि वित्तीय संस्था यांनी त्या सगळ्या घरांकरता गृहकर्ज सुद्धा देण्यात आलं होतं. आता जर या सगळ्यांनी सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर ते घर जर अनधिकृत ठरून पाडलं जात असेल तर मग गृहकर्ज फेडण्याची ग्राहकाची जबाबदारी संपली का? असाच मिळता जुळता प्रश्न अजून एका संदर्भात उद्भवतो, जेव्हा आपण बांधकाम चालू असलेल्या प्रकल्पामध्ये घर घेतो, त्याच्याकरता कर्ज काढतो आणि टप्प्याटप्प्याने त्या कर्जाची रक्कम विकासकाला दिली जाते आणि जेवढी कर्जाची रक्कम दिली गेली त्याच्या प्रमाणात आपण मासिक हप्ते किंवा EMI भरत असतो. पण गेल्या काही काळात जसं घडतंय तसं दुर्दैवाने जर काही घडलं की तो गृहप्रकल्प कोणत्याही कारणास्तव ठप्प पडला, त्याचं बांधकाम ठप्प पडलं, ते बांधकाम होतच नाहीये असं जर वाटलं तर ज्या प्रकल्पाकरता सगळी चौकशी करून कर्ज देण्यात आलेला आहे तो प्रकल्प ठप्प झाल्यावर त्याच्या परतफेडीची जबाबदारी ग्राहकावर आहे का नाही, हे दोन अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत. म्हणजे तुम्ही घेतलेल्या घरामध्ये जर काही कायदेशीर वाद उद्भवला, कायदेशीर समस्या उद्भवली, ते अनधिकृत वगैरे ठरलं, किंवा तुम्ही जे अंडर कन्स्ट्रक्शन म्हणजे बांधकाम चालू असलेलं घर घेतलंय त्याचं जर बांधकाम पूर्णच नाही झालं किंवा ठप्प झालं तर अशा परिस्थितीत त्या कर्जाची जबाबदारी कोणाची?
तर याचं साधं, सोपं आणि सरळ उत्तर हे कर्ज घेणाऱ्याची आणि त्याला जे गॅरंटर असतात किंवा त्याला जे हमीदार असतात त्यांचीच असते. म्हणून या व्हिडिओच्या थंबनेलमध्येच मी म्हटलेलं आहे की तूच आहेस तुझ्या कर्जाला जबाबदार. आता यामध्ये अनेक लोकांना जेव्हा आम्ही भेटतो किंवा अनेक लोक आमच्याकडे त्यांच्या समस्या घेऊन येतात, त्यामध्ये अशा प्रकारच्या समस्या आम्हाला रोज बघायला मिळतात की त्यांनी घेतलेलं घर अनधिकृत ठरलंय किंवा त्यांनी जिथे घराचं बुकिंग केलं होतं तो प्रकल्पच ठप्प झाला आहे, पण यांच्याकडनं EMI म्हणजे मासिक हप्त्याची मागणी मात्र होत राहते. आणि अशा वेळेला साहजिकपणे सर्वसामान्य ग्राहकाची अशी अपेक्षा असते की यामध्ये बँक किंवा वित्तीय संस्था सुद्धा सहभागी आहे, मग ह्या सगळ्याची थोडी तरी जबाबदारी त्यांनी स्वीकारायला नको का? आमचा काहीही दोष नसताना जर आमच्या मालमत्तेसंदर्भात कायदेशीर पेच उत्पन्न झाला किंवा आम्ही घेतलेला प्रकल्प ठप्प झाला तरी सुद्धा त्या सगळ्याच्या कर्जाची परतफेड एकतर्फी आम्हीच का करायची? नैतिक किंवा सामाजिक दृष्टिकोनातनं हे प्रश्न अतिशय वैध आहेत. पण पुन्हा एकदा सांगतो, कायदेशीर दृष्टिकोनातनं कर्ज फेडायची जबाबदारी हा कर्ज घेणारा आणि त्याला हमी देणारा व्यक्ती यांचीच असते. तुम्ही घेतलेलं घर अनधिकृत निघालं किंवा तुम्ही बुकिंग केलेला प्रकल्प ठप्प झाला म्हणून तुम्हाला कर्जातनं कोणतीही सूट किंवा सवलत मिळायची कोणतीही सोय आत्ताच्या कायद्यात तरी अस्तित्वात नाही. बरं, गंमत अशी आहे की यामागचा थोडा आपण कर्ज देण्याचा भाग सुद्धा समजून घेतला पाहिजे. जेव्हा कोणतीही बँक किंवा वित्तीय संस्था तुम्हाला कर्ज देते तेव्हा ते दोन गोष्टींवर आधारित दिलेलं असतं. एक म्हणजे तुमची आर्थिक पत, ज्याच्याकरता सिबिल स्कोअर वगैरे तपासण्यात येतो, आणि दुसरं म्हणजे त्या मालमत्तेची वैधता, अवैधता किंवा त्या एकंदर मालमत्तेसंदर्भात गुणवत्ता या. त्यामुळे या दोन गोष्टींवर आधारित ते कर्ज दिलेलं असतं. आणि साहजिकपणे जर ज्या मालमत्तेकरता कर्ज दिलेलं आहे त्याच्यात जर काही गडबड निघाली तर ते तुमच्याकडनं किंवा तुमच्या हमीदाराकडनं वसुली करायचा पूर्ण अधिकार सध्याचा कायदा विविध बँका आणि वित्तीय संस्था यांना देतो. त्या कर्ज वाटपामध्ये किंवा तुम्हाला कर्ज मंजूर करताना त्यांनी पुरेशी चौकशी केली नाही का किंवा त्यांचा याच्यात दोष नाही का, हे वादाचे मुद्दे अत्यंत योग्य आहेत. त्याच्याकरता जो ग्राहक या समस्येला सामोरा जात असेल तो विविध न्यायालयांमध्ये दाद मागू शकतो, ग्राहक न्यायालयामध्ये दाद मागू शकतो. मात्र आपल्याकडची एकंदर सगळी परिस्थिती आणि व्यवस्था लक्षात घेता आधीच कर्जाचा बोजा असलेल्या व्यक्तीला कायदेशीर लढाई लढणं आणि दीर्घ कायदेशीर लढाई लढणं हे म्हणावं तितकंसं सोपं नाही. हे कटू असलं तरी वास्तव आहे. म्हणून कर्ज घेताना कायम एक लक्षात ठेवा की आपण ज्या मालमत्तेकरता कर्ज घेतोय त्याची किंवा त्या प्रकल्पाची कोणतीही जबाबदारी आपली बँक किंवा वित्तीय संस्था स्वीकारणार नाही. आपल्या मालमत्तेमध्ये किंवा आपल्या प्रकल्पामध्ये जर काही घोळ निघाला तरी सुद्धा त्या कर्जाच्या परतफेडीला आपणच उत्तरदायी आहोत. कायद्यामध्ये बॉरोवर म्हणजे कर्ज घेणारा आणि गॅरंटर म्हणजे त्याला हमी देणारा यांच्याकडनं कर्जाची वसुली करायचा पूर्ण अधिकार बँका आणि वित्तीय संस्था यांना आहे. म्हणून मगाशी आपण जे म्हटलं की सामाजिक किंवा नैतिक दृष्टिकोनातनं प्रकल्पाबाबत चौकशी करणं किंवा प्रकल्प ठप्प होणं यामध्ये बँकांनी थोडीशी जबाबदारी उचलली पाहिजे असं आपल्याला कितीही जरी वाटत असलं तरी आजच्या कायद्यामध्ये तशी कोणतीही सोय अस्तित्वात नाही. म्हणून तुम्ही जेव्हा जेव्हा मालमत्तेकरता म्हणून कर्ज घ्याल तेव्हा या भविष्यात काहीही विपरीत जरी घडलं तरी या कर्जाच्या परतफेडीची जबाबदारी माझी आणि माझ्या हमीदाराची किंवा तुम्ही जर कोणाला हमीदार असाल तर त्याची आणि तुमची यांचीच अंतिम जबाबदारी आहे, हे कायम ध्यानात ठेवा आणि त्याच अनुषंगाने पुढचा अंतिम निर्णय घेणं कायम फायद्याचं ठरेल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.